अ, ह्या आहेत लखनच्या भगिनी. मनस्थिती सध्या खूप भेदरलेली आहे. त्यांना बो बोलू वाटत नाही, तरी बी त्या आमच्यापाशी अ, बो बोलत्या झालेल्या आहेत. ताई, कसा घटनाक्रम कसा झाला काय?
तर व माझं माझा मुलगा मोठा आहे. मा माझ्या हो, बहीण आहे.
तुम्ही लखनच्या भगिनी आहेत, त्या बहिणी आहेत. काय नाव तुमचं?
वर्षा चव्हाण.
बरं, तुम्हाला इथंच दिले का?
हो, मला डाळे गल्लीत दिले.
बरं.
मग मग माझा छोट मोठा मुलगा माझ्या आजोबा म्हणजे वडिलांसोबत दररोज इथे यायचा ना झोपायला संध्याकाळी. मग ते दोघंजण आले इथंपर्यंत आणि मग तिथं द जरा खडी टाकलेली आहे, त्यामुळे गाडी घसरते. मग त्यांनी काय म्हणले, जा म्हणले तू पुढं, मी आलो म्हणले गाडी लावून. मग त्यांना आला पुढं, बेल वाजवली दोन वेळा तर उघडली, आवाज आलाच नाही असा, आतनं कोण आलं नाही. आणि मग नंतर मग त्याचं कडीकडे लक्ष गेलं, मग बाहेरनं कडी लावलेली होती. मग त्यानं कडी उघडली आणि घरात येऊन बघतोय तर आजी पडले. मग त्याला वरडून त्याने आजोबाला सांगितलं की आज आजी मेले म्हणून, असं रक्त सांडलं म्हणून ओरडत त्यानं बाहेर गेला. मग आजोबा घरात आले, बघितलं त्याने. मग मग त्यांनी लगेच मला फोन केला की रिक्षा घेऊन या आणि आईला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणून. मी मी तिथनं रिक्षा घेऊन पळत आले. आले तर मला म्हणले आई गेले म्हणले. मला इथून मी पळत आले घरामध्ये, बघते तर रक्ताचा सडा साहेब. भाऊ आतमध्ये पडलाय, आई बाहेर पडली आहे. नुसतं जातोय काही जीव असं झालं आमचं. आम्ही कधी कुणाशी भांडण केलं नाही, कधी कुणाशी नाही. आमचं नुसतं सामान्य सामान्य घर आहे, म्हणजे कुणाशी उद्धट नाही, कुणाशी काय नाही. मग इतकी मग निर्घृण हत्या करायचे कारण काय आहे? आम्ही सामान्य माणसं आहे, आम्ही काय राजकारणातलं वगैरे असं काय नाही, आम्ही सामान्य माणूस आहे.
बरं, इथल्या नगरसेवकांनी किंवा आमदारांनी भेट दिली का?
कुणीच नाही. तुम्ही मतदान मागायला कसं येता हक्काने, आम्हाला मत द्या. दोन नागरिक आपल्या इथून हत्या झाली आहे, त्यांचं काम होतं इथे येऊन विचारायची, आमच्या दोन नागरिक इथले गेलेत म्हणून तुम्ही यायचं होतं, तुम्ही आम्हाला साथ द्यायची होती. असं का झालं म्हणून, काय झालं ही असं एवढी घटना का? तर ही सामान्य नागरिक आहे ते, काय ही कुठल्या पदावर नव्हते की बाबा ह्याच्या ह्याच्यासोबत वैर असेल म्हणून, कुणाशी दुश्मनी असेल म्हणून. ही सामान्य घरातली व्यक्ती दोन असं हे झालंय म्हणलं त्यांचं यायचं काम होतं. तुमचे दोन मतदान कमी झाले नाहीत का? तुम्हाला काळजी वाटली नाही का त्यावेळेस? तुम्हाला कशी मतदान घेताना तुम्हाला काळजी असते की बाबा मला मत दे, तुम्ही ठसून तुम्हाला चैन पडत नाही, तुम्ही रात दिवस आम्हाला विचारायला येता, म्हणता की आम्हालाच मत दे. आता मलाच द्या ना तुम्ही साथ, माझ्या भावाला माझ्या आईला न्याय द्या ना तुम्ही या हक्काने माझ्याकड. तुम्ही ठसून विचारा काय म्हणजे काय झालंय ह्याचं तुम्ही शहानिशा करायला तुम्ही मदत करा ना मला. तुम्ही येता ना आमच्याकडं हक्काने, तसं मला हक्क द्या नाही तर या ना माझ्याकड. मला को-, कोणच नाही आमच्या मागं, कोण आहे आमच्या मागं सांगा? मोठ्या आम्ही गरीब सामान्य माणूस आहे, आम्हाला को-, कोण कुठलं कोण कुठलं ही कुठलीच कोण कुठल्या पदावर आहे ही सुद्धा आम्हाला माहित नाही. आम्ही सामान्य माणसं आहोत. मग एवढी घटना वाईट घडली आहे का नाही, मग ह्यांनी ये पाहिजे तर विचारायला. तुम्ही मतदानाला येताय ना विचारायला?
महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची अध्यात्म नगरी पंढरपूर येथे गेल्या पाच दिवसापूर्वी एका कुरिअर बॉयचा कुरिअर बॉय व त्याची आई यांचा निर्घृण खून झालेला आहे. आज तागायत पोलिसांना या खुनाचे आरोपी पकडण्यात अपयश आलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी त्या कुरिअर बॉयचा खून निर्घृणपणे खून झाला होता त्या ठिकाणी आलेलो आहे. हा खून कसा व कशा पद्धतीने झाला, कधी झाला याबद्दल त्यांचे नातेवाईक आपल्या चॅनेलशी बोलतील. काय नाव बाबा तुमचं?
बोल बोल.
मी अमोल जगताप, लखनचा मोठा भाऊ.
बरं.
लखन म्हणजे आम्हाला कळण्यात आले की लखन जेवत असताना एक म्हणजे बाहेरून लोक आले काही, त्यांनी हातात काहीतरी बघितलं असल्यामुळं लखन पळत ह्या रूममध्ये आला. त्यांनी
हातात लखन हातात काय हात्यार बघितले ते?
हत्यार बघितले असणार, त्यामुळे तो ह्या रूममध्ये आला, पळत बेडरूममध्ये आला असा अंदाज आहे माझा.
तुमचा असा अंदाज
आणि तो पळत असताना त्यांनी पण पाठीमागं पळत आले, मम्मी अडवताना मम्मीला पण मारून म्हणजे वार केले त्यांनी. नंतर पहिलं लखनला गाठलेलं आहे. लखनला पहिलं आत हे दरवाजा लावताना पण इथं पण रक्त वगैरे हे झालेलं आहे, लागलेलं आहे, म्हणजे झटापट इथं झालेली आहे.
लागलेला
ते जास्त त्यांची ताकद असल्यामुळे लखन कमजोर झाला. इथं पण झटापट झालेली आहे, रक्त वगैरे इथं पण लागलेलं आहे. मग
भिंतीवर इकडेच छिद्रावरले.
भिंतीवर सगळं म्हणजे धडापड झालेली आहे आणि लखनची क्रूरपणे हत्या केलेली आहे.
लखनला कुठं मारलं होतं नेमकं?
मी बघा
ठीक आहे, इथं मारला होता लखन. इथं असा पडला होता बेडला, इथं त्याचं मुंडकं थटलेलं होतं असं. हां, आणि इकडे पाय होतं तुमच्या इथं असं. हां, ह्याच खोलीत सगळ्या रक्ता थरवळ्यात पडला होता.
लखनच्या आईला?
आईला त्या म- दरवाज्यात मारलं होतं, ह्या पुढल्या इथं साईडला तो. हां, ठीक आहे, भिंतीवर त्यांचं हे आहे. इथं आमच्या म्हणजे वहिनीला मारलं होतं इथं.
बरं बरं.
हां, ही इथं ह्या ठिकाणी मारलं.
लखनच्या आईचं लखनच्या आईला या ठिकाणी मारून टाकण्यात आलं होतं.
हां, कोयता डोक्यात मारलेला होता कोयता.
त्या रक्ताने आपलं आपला जीव वाचवण्यासाठी त्यांनी हाताला हात त्याच्या रक्तानं भरलेला हात
जीव म्हणजे लखनला म्हणजे अडथळा म्हणजे लखन आत पळून गेल्यामुळं त्यांना अडवताना हे झालेलं आहे असं वाटतंय.
हां,
म्हणजे
या घरात इतक्या इतक्या निर्घृणपणे निर्घृणपणानं हत्या केलेली आहे की या घरात सर्वत्र रक्ताचा सडा पडलेला दिसत आहे. गेल्या पाच दिवसापासून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत, पण त्यांना आरोपी पकडण्यात आज तागायत अपयश आलेलं आहे. या ठिकाणी लखन जगताप यांचे नातेवाईक भेदरलेल्या अवस्थेत आहेत. त्यांना ही घटना सांगताना अतिशय दुःख होत आहे.
परत लखनला मारल्यानंतर त्यांनी काय घरातल्या वस्तू वगैरे काय नेले का असं?
घरात टी व्ही एक नेला, बावन्न इंची एल सी डी एक नेला आहे
पंचावन्न
बर.
पंचावन्न इंची आणि दोन मोबाईल
हां. बर.
दोन मोबाईल आणि पाकिट
दोन मोबाईल नेल्यात.
या ठिकाणी बावन्न इंची L C D T V होता, तोही अ, त्या हल्लेखोरांनी लंपास केलेला आहे आणि या घरातील लखनच्या दोन मोबाईल त्यांनी अ, घेऊन पोबारा केलेला आहे.
हां हां आणि पाकिट एक
पाकिट पाकिट
पाकिट पाकिटामध्ये पाकिटामध्ये काय काय होतं?
आणि पॅन्ट ते ती बँकेचं ए टी एम कार्ड हे सगळे होते ना त्यांचे. हां, परत ती पासबुक पासबुक एक, एवढ्या वस्तू गेलेल्या आहेत तिथनं.
आणि बँकेचं पासबुक
मला काय म्हणायचं होतं, काय तुम्ही लखनचं कुणासंग वैमनस्य, दुश्मनी वगैरे काय होती का
हं. काहीच नाही कुठं तसं, म्हणजे कधी दुसऱ्यांना बी ऐकलेलं नाही आम्ही कधी, आणि त्याचं बी आम्ही चौकशी केली तर कुणाला असं काय निघाना.
तसं?
लखनचं एकच होतं काम आणि घर.
हां.
काय आपला संसार म्हणजे घरी आई बापाला बघणं हे त्याचं काम. बाहेर कोणाशी असं कोणाचा वाद घालत नव्हता, कॉलेजमध्ये नव्हता. त्याचं घर आणि काम हेच काम होतं त्याचं. बाकी तो कशात नव्हता जास्त.
आईचा आणि भावाचा मर्डर होऊन पाच दिवस झाले तरी या भागातील नगरसेवक किंवा स्थानिक आमदारांनी साधी या ठिकाणी येऊन चौकशी चौकशीसुद्धा केली नाही, अशी खंत या भगिनीने यावेळी बोलताना व्यक्त केलेली आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूर, नेताजी वाघमारे.